नमस्कार मित्रांनो, मुंबई, महाराष्ट्र आणि देशातील प्रमुख 20 घडामोडी आज पाहूया. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आयकर डेटाचे मिलिटरी चेकिंग. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेतील अपात्र लाभार्थ्यांना वगळण्यासाठी आयकर विभागाच्या डेटाचा वापर सुरू केला आहे. CBDT कडून मंजूर झालेल्या या नव्या मेथडने आर्थिक गैरप्रकार कमी व्हावेत अशी अपेक्षा करण्यात आली आहे. MSRTC कर्मचाऱ्यांना DA मध्ये 7 टक्क्याची वाढ झाली आहे. MSRTC कर्मचाऱ्यांना जून 2025 पासून महागाई भत्त्यात 7% वाढ करण्यात आलेली आहे आणि या आर्थिक सुधार योजनेमुळे कर्मचाऱ्यांच्या जीवनात सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. नमो शेतकरी योजनेतील 6,000 लाभ सुनिश्चित करण्याचे आदेश. नमो शेतकरी योजनेअंतर्गत लघु व सीमांत शेतकऱ्यांना 6,000 रुपये वार्षिक सहाय्य देण्याचा निर्णय पुनर्पुष्टी केला. यानंतर मात्र या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सरकारी धोरणांचा प्रत्यक्ष लाभ मिळणार आहे. शहरात स्मार्ट ट्रॅफिक सिग्नल उपक्रम गौरवनी. पुणे महानगरपालिकेत आजपासून स्मार्ट ट्रॅफिक सिग्नल सुरू करण्यात आली आहे, ज्यात AI टेक्नॉलॉजीचा वापर करून वाहतूक व्यवस्थापना तंत्रज्ञान वापरण्यात आलेली आहे. यातून रस्त्यावरील गोंधळ कमी व्हावा अशी अपेक्षा करण्यात येत आहे. महाराष्ट्र शहरी जिल्ह्यांमध्ये पाच नवीन आरोग्य केंद्र. कोल्हापूर, औरंगाबाद, नागपूर, सोलापूर इत्यादी जिल्ह्यांमध्ये नवीन आरोग्य केंद्र व मोबाईल हेल्थ सेवा लॉन्च करण्यात आली आहे. यामुळे प्राथमिक आरोग्य सेवा लवकरात लवकर सुलभ पद्धतीने पोहोचेल अशी अपेक्षा आहे. मराठी शिक्षण डिजिटल स्वरूपात. संभाजीनगरमध्ये 250 शाळांमध्ये स्मार्ट क्लासरूम व इंटरनेट सुविधा करण्यात आल्या आहेत. या डिजिटलकरणामुळे शालेय शिक्षण अधिक प्रभावी होणार असून विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकतेचं वातावरण. SM उद्योगांसाठी सोलापूरमध्ये कर्ज सवलत. सोलापूर जिल्ह्यातील लघु उद्योगांसाठी व्याजदर पारितोषिकसह कर्जात 15 लाखांपर्यंत मदत जाहीर करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत स्थानिक व्यावसायिकांसाठी आर्थिक मदत मिळणार आहे. मुंबईत 100 किलोमीटर रस्ते सुधारण्याचे काम. मुंबई महानगरपालिकेने आजपासून शहरात 100 किमी रुंदीवर पिचिंग आणि दुरुस्ती कामे करणाऱ्या मोहिमेला सुरुवात केली आहे. इतका विस्तारपूर्ण उपक्रम निकषपूर्ण रस्त्यांची खात्री करेल अशी अपेक्षा आहे. शेती व हवामान. पश्चिम महाराष्ट्रात 45 डिग्री सेल्सिअस उष्णतेची चेतावणी. भारतीय हवामान खात्याने पश्चिम महाराष्ट्रात 45 डिग्रीपर्यंत उष्णता वर्तवण्याची शक्यता आहे. पिके, झाडे संरक्षणासाठी आरोग्यदायी उपाययोजना करायला सांगितले आहेत.
स्टेट ऑफ इंडियाज एन्व्हायरमेंट 2025 रिपोर्टमध्ये कृषी संकट. CSENVच्या अहवालानुसार पाणी तुटवडा, हवामानापासून येणारे संकट व कृषी उत्पादनात हलकी घट या सर्व बाबींवर सरकार गांभीर्याने लक्ष द्यावं, असं आवाहन करण्यात आलं आहे. PM मोदींनी चेनेब आणि अंजी खात पुलाचं लोकार्पण केलं. पंतप्रधान मोदींनी जम्मू काश्मीरमध्ये चेनेब आणि अंजी खात पुलाचं उद्घाटन केलं, ज्यामुळे निराधार रस्त्यांपेक्षा रेल्वे नेटवर्कचा विस्तार होणार आहे. यातून काश्मीर व्हॅलीसाठी महत्त्वपूर्ण रेल्वे सेवा सुरू करण्यात आली आहे. एक पेड माँ के नाम पर्यावरण अभियानाला सुरुवात. दिल्लीतील वनोमध्ये एक पेड माँ के नाम अंतर्गत वृक्षारोपण मोहीम सुरू करण्यात आली आहे. वृक्षारोपण संवर्धनाचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी या मोहिमेचा उद्देश आहे. लक्षद्वीपात हिंदी अनिवार्य तिसरी भाषा. केंद्र सरकारने लक्षद्वीपमध्ये शाळांमध्ये अरबीऐवजी हिंदी तिसरी भाषा म्हणून अनिवार्य केली आहे, परंतु स्थानिकांनी या निर्णयावर चिंता व्यक्त केली आहे. केंद्र सरकारने सार्वजनिक सुट्टीची अफवा खंडित केली आहे. 6 जूनला देशव्यापी सुट्टी असल्याचं अफवा खंडित केल्या. खरं तर सुट्टी ईद उल अदा निमित्त ठेवण्यात आली होती, अशी अफवा पसरली गेली. मोदी सरकारला 11 वर्ष पूर्ण, युवकांनी उत्सव केला. मोदी सरकारने 11 वर्ष पूर्ण केल्याचे जाहीर केले, ज्यामध्ये युवा प्रोत्साहन, सार्वजनिक योजनांना प्राथमिकता दिली गेली असा दिवसाचा लक्ष्य ठरवण्यात आला होता. RBIने रेपो दरात 0.5% कपात, 5.5% पनीरवर निर्धारित. भारतीय रोख रिझर्व्ह बँकेचे जून 2025 MPC बैठकीनंतर RBIने आज रेपो दर 6 टक्क्यावरून 5.5%वर कपात केला आहे. यासोबत CRR cash reserve ratio देखील 1 टक्क्याने कमी झाला आहे आणि 3% करण्यात आला आहे. बँकांना 2.5 लाख कोटींची अतिरिक्त तरलता, लिक्विडिटी केंद्र सरकारकडून मिळणार असून त्यामुळे लोन स्वस्त पडतील आणि कर्ज प्रमाणात वाढ होईल, अशी शक्यता निर्माण झाली आहे. PM किसान योजनेचा 20वा हप्ता जून महिन्यात मिळण्याची शक्यता. PM किसान सन्मान निधी 20वा हप्ता जून महिन्यात पुढे ढकलला होता, मात्र जून 2025मध्ये ती डेबिट होण्याची शक्यता जोर धरू लागली आहे. सरकारने या लाभांशांसाठी औपचारिक तारीख जाहीर केली नाही, पण काही बँक खात्यांमध्ये याचे पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाल्याचे संकेत मिळत आहेत. आजचे सोन्या चांदीचे दर: 24 कॅरेट सोने 9,960 प्रति ग्रॅम, तर चांदी 1,04,000 प्रति किलो. जागतिक मार्केटमध्ये वाढीमुळे भारतात हे दर उंचावले आहेत अशी शक्यता.
IPL स्टॅम्पेडमध्ये 11 जणांचा मृत्यू, पोलिसांनी 4 जणांना अटक केली आहे. बंगळुरूमध्ये IPL विजयानिमित्त झालेल्या गर्दीचा ताण असलेल्या घटनांमध्ये 11 जण मृत्यू, 42 जण जखमी. पोलिसांनी कारण विचारात घेऊन 4 आरोपींना अटक केली आहे. भारतीय संघ इंग्लंड टेस्ट दौऱ्यावर रवाना. भारतीय क्रिकेट संघ आज सकाळी मुंबई विमानतळावरून इंग्लंड टेस्ट दौऱ्यासाठी निघाला आहे. हा WTCच्या 2025-27च्या सत्राचा महत्त्वाचा भाग होणार आहे. मित्रांनो, मुंबई, महाराष्ट्र आणि देशातील प्रमुख बातम्या ह्या होत्या. तुम्हाला आवडल्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला नक्की लाईक करा.